यांची आज जयंती आहे आणि या जयंतीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज आपल्या या विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालयाच्या परिसरामध्ये या कार्यक्रमाचं आपण आयोजन केलेलं आहे. आपल्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय समाजभूषण सुना खंडारे सर यांची आम्हाला शिकवण आहे की महापुरुषांच्या जयंतीचा कार्यक्रम असो, त्यांच्या स्मृतिदिनाचा कार्यक्रम असो, हा या शाळेच्या पातळीवर झाला पाहिजे. आणि तुमच्यासारख्या जे काही संवेदनशील मनाची लेकरं या ठिकाणी आहेत त्यांना या गोष्टीची माहिती झाली पाहिजे. यासाठी पोट तिडकीनं हा कार्यक्रम राबवावा अशा प्रकारची अपेक्षा त्या ठिकाणी यांनी व्यक्त केली आहे. आणि आम्ही सुद्धा सर्वजण या ठिकाणी नित्य नियमानं हे कार्यक्रम घेत आहोत, हे आपल्या सर्वांना माहीत आहे. आणि त्यानंतर आपल्या बसस्टँडच्या परिसरामध्ये त्या त्या महिन्यामध्ये ज्या ज्या महापुरुषांची जयंती असेल, स्मृतिदिन असेल, त्यांचं बॅनर त्या ठिकाणी लागलं पाहिजे. त्यांचा उद्देश हाच की आपल्याच विद्यार्थ्यांना नव्हे तर त्या परिसरातील सर्व गावगाड्यातील लोकांना त्या महापुरुषाबद्दल माहिती झाली पाहिजे. आणि हा उपक्रम प्रियदर्शिनी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय नालंदा शिक्षण समूह या ठिकाणी राबवतो आहे, याची जाणीव त्या परिसरातील लोकांना झाली पाहिजे, त्यांनाही त्याबद्दल माहिती मिळाली पाहिजे. हा उदात्त हेतू या ठिकाणी आपल्या अध्यक्ष साहेबांचा या ठिकाणी आहे. आणि नित्य नियमानं आपण ती तशा प्रकारची बॅनर या ठिकाणी तयार करतो. तुम्ही बसस्टँडच्या परिसरामध्ये फिरतात, तुम्ही त्या ठिकाणी पाहत असाल. म्हणून आता सध्या महात्मा ज्योतिराव फुले आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचा कार्यक्रम आहे. चौदा तारखेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे आणि आज या ठिकाणी बाबासाहेबांचे गुरु, बाबासाहेबांनी ज्याला गुरु मानलं असे महात्मा ज्योतिराव फुले यांची जयंती आहे. आणि या ठिकाणी आयोजकांना या जयंतीच्या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी केलं. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीत आहे की तुमच्या इतिहासाच्या विषयामध्ये किंवा इतर विषयामध्ये तुम्हाला सर्वांना हे अवगत झालं असेल की महात्मा ज्योतिराव फुले कोण आहे, पण तरीसुद्धा त्यांच्या जीवनपटाबद्दल थोडक्यात माहिती देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करतो. महात्मा ज्योतिराव फुले यांचं पूर्ण नाव ज्योतिराव गोविंदराव फुले.
अर्थात हे व्यवसाय फुले विकण्याचा व्यवसाय करायचे म्हणून त्यांचं आडनाव फुले पडलेलं आहे. समाधान माळी, त्यांचं आडनाव गोरे, परंतु फुलं विकण्याचा व्यवसाय करत असल्यामुळे त्यांना फुले असं म्हणायचे. आता हे करत असताना बाळाची पाय पाळण्यात दिसतात, त्याप्रमाणे समाजामध्ये जी काही अंधश्रद्धा होती, समाजामध्ये जो काही जातीभेद होता, हे काही ज्योतिराव फुलेंना सहन होत नव्हतं. लहानपणापासूनच त्यांना चीड यायची आणि म्हणून पुरोगामी विचाराचा वारसा त्यांच्या आयुष्यामध्ये जपला गेलेला आपल्याला या ठिकाणी आठवत आहे. तर असं असताना ज्योतिराव फुले यांना या गोष्टीची चीड यायची आणि म्हणून ज्योतिराव फुलेंनी जे काही दलित असतील, शोषित असतील, समाजातील वंचित घटक असेल, या सर्वांच्या उत्थानासाठी कार्य करण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि हे करत असताना समाजामध्ये जे काही जातीय धर्माचं स्तोम होतं याला त्यांनी भीक घातली नाही, त्यांना दाबण्याचा प्रयत्न केला, त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला आणि त्यासाठी ज्योतिराव फुलेंना अनेक वेळा त्रास सहन करावा लागला. एवढा त्रास सहन करावा लागला की त्यांच्या घरातूनच त्यांना विरोध झाला आणि ज्योतिराव फुलेंना आपलं घर सोडावं लागलं. कशासाठी सोडावं लागलं? सामाजिक चळवळीमध्ये सहभाग घेतल्यामुळं, गोरगरिबांचं उत्थान व्हावं, सामाजिक कार्य करावं, हा जातीभेद नष्ट व्हावा यासाठी ज्योतिरावांनी त्या ठिकाणी आपलं घर सोडलं. घर सोडत असताना त्यांची पत्नी, काय नाव त्याचं? सावित्रीबाई फुले. आणि तुम्ही सर्वजणी सावित्रीच्या लेकी आहात. सावित्रीबाई फुले जसं काम केलं तसं काम तुम्हाला या ठिकाणी समाजामध्ये करायचं आहे. आणि त्या ठिकाणी सावित्रीबाई फुलेंनी ज्योतिराव फुलेंना खंबीरपणे त्या ठिकाणी साथ दिली, त्यांच्यासोबत त्या गेल्यात. आणि म्हणून हे सगळं पाहत असताना अन्यायाला वाचा फोडण्यासाठी, अन्याय काय न्याय काय हे कशामुळे कळेल, तर त्या ठिकाणी लेखणी महत्वाची आहे. म्हणून बाबासाहेबांचा एक मंत्र आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आणि म्हणून त्या ठिकाणी ज्ञान महत्वाचं आहे. विद्येविना मती गेली, मतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले आणि वित्तविना शूद्र कसले.
एवढे अनर्थ एका अविद्येने केले, हे ज्योतिराव फुलेंना माहीत होतं. आणि म्हणून सगळी मंडळी शिकली पाहिजे, सवरली पाहिजे, सुशिक्षित झाली पाहिजे, त्याशिवाय समाजाचं उत्थान होणार नाही, समाजाचा विकास होणार नाही, समाजातली जी काही अंधश्रद्धा आहे, तो जातीभेद आहे, हा नष्ट होणार नाही, याच्यावर ज्योतिराव फुलेंचा ठाम विश्वास होता. आणि त्यातही प्रस्थापित समाजातील लोकांनाच फक्त या ठिकाणी शिकण्याची संधी होती, सर्वसामान्यांना शिकण्याची संधी नव्हती आणि त्यातही महिलांना शिकण्याची संधी नव्हती. म्हणून महिलांचं काम एकच होतं, चूल आणि मूल. परंतु या जोखडातून स्त्री बाहेर निघली पाहिजे, यासाठी या महिला सुद्धा शिकल्या पाहिजेत. आणि म्हणून ज्योतिराव फुलेंनी पुण्यामध्ये भिडेवाड्यात त्या ठिकाणी महिलांसाठी मुलींची पहिली शाळा सुरू केली. आणि शिक्षिका कोणाला तयार केलं? त्यांच्या पत्नीला. त्यांनी विद्येचे धडे दिले, तयार केलं. आणि तुम्हाला सर्वांना माहीत आहे, हे करत असताना सावित्रीबाई फुलेंना अनेक वेळा त्रास सहन करावा लागला. त्या ठिकाणी लोक शेण फेकून मारत, अंगावर दगड मारत, पण तरी सुद्धा त्यांच्या ध्येयापासून त्या थोड्याही विचलित झाल्या नाहीत आणि त्यांनी अखंडपणे हा समाजसेवेचा वारसा त्या ठिकाणी घेतला, शैक्षणिक वारसा घेतला आणि मुलींची शाळा त्या ठिकाणी पूर्ण केली. मुली शिकायला लागल्यात. आज आपण पाहतो की तुम्ही जे काही शाळेमध्ये येतात, शिकतात, सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती योजना तुम्हाला या ठिकाणी सुरू आहे आणि तुम्हाला मोफत बस सुद्धा सुरू आहे. म्हणून मुलींच्या शिक्षणावर आता या ठिकाणी सरकारनं भर दिलेला आहे. अर्थात हे सगळं देणं या महामानवांचं आहे. या महामानवावर आपल्याला शिकायला भेटलं. आणि आज आपण पाहतो सामाजिक कार्यामध्ये असतील, राजकीय कार्यामध्ये असतील, सांस्कृतिक कार्यामध्ये असतील, आर्थिक क्षेत्रामध्ये असतील, सर्वच क्षेत्रामध्ये महिलांचा मोठ्या प्रमाणात आपल्या या ठिकाणी सहभाग दिसतो. आणि म्हणून या महामानवांचं स्मरण या ठिकाणी झालं पाहिजे. आणि तुम्हाला माहीत असेल की समाजामध्ये ज्या काही अशा स्त्रिया असायच्या नाही का, लोक त्यांच्याकडं वाकडी नजर करून बघायचे. काशीबाईचं उदाहरण आपले अध्यक्ष साहेब आपल्याला नेहमी सांगतात की त्यांचा यशवंत नावाचा मुलगा त्या ठिकाणी ज्योतिरावांनी दत्तक घेतला, त्याला शिकवलं. आणि ज्योतिराव हे काय साहित्यिक नव्हते, परंतु पोटाच्या बेंबीपासून त्या ठिकाणी समाजाची तळमळ असल्यामुळं ती लिहिण्याचं काम करायचे. ज्योतिराव फुले यांचे समग्र वाङ्मय, सत्यशोधक ज्योतिराव फुले हे त्यांचे ग्रंथ तुम्ही वाचा. युट्यूबला ऑनलाईनमध्ये तुम्ही जर बघितले तुम्हाला सर्व ग्रंथ त्या ठिकाणी मिळतात. त्यानंतर गुलामगिरी, शेतकऱ्यांचा आसूड ब्राह्मणांचे कसब हे त्यांचे ग्रंथ तुम्ही वाचा. त्या ठिकाणी इंग्रजासमोर शेतकऱ्यांची शेतकऱ्यांच्या पोशाखामध्ये निर्भीडपणे कैफियत मांडणारे ज्योतिराव फुले हे आम्हाला त्या ठिकाणी आठवतात. शेतकऱ्यांचा पोशाख धारण केला, अंगावर डाव्या बाजूला घोंगडी घेतली, हातामध्ये काठी घेतली आणि शेतकऱ्यांच्या व्यथा त्या ठिकाणी इंग्रज सरकार पुढे मांडल्या आणि इंग्रज सरकारला त्या ठिकाणी घाम फोडण्याचं काम या ठिकाणी ज्योतिराव फुलेंनी केलं. आणि म्हणून ज्योतिराव फुले जेव्हा लिहायला लागायचे, लिहू लागले, त्यांचे ग्रंथ प्रसिद्ध होऊ लागले, तेव्हा या समाजातून साहित्यिक मंडळीने एक रोष व्यक्त केला की ज्योतिराव फुलेंचं साहित्य हे लेखणीच्या नियमाला धरून नाही. मित्रांनो, नसेल ते ओबडधोबड असेल, परंतु त्यातून व्यक्त होणारी जी तळमळ होती ती अतिशय महत्वाची होती. आणि म्हणून या समाजाला न्याय देण्याचं काम, समाजातील तळागाळातील लोकांना न्याय देण्याचं काम, शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम त्या ठिकाणी केलं. आणि म्हणून कृषीविषयक धोरणासंदर्भात सुद्धा ज्योतिराव फुलेंनी अनेक वेळा त्या ठिकाणी कैफियत मांडलेली आहे. आणि अशा या महान व्यक्तींची आज जयंती आहे, आपल्या सर्वांना याचं स्मरण होणं आवश्यक आहे. आणि मी तुम्हाला सर्वांना ज्योतिराव फुले यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो. आणि येणाऱ्या चौदा तारखेला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची सुद्धा जयंती आहे, यांचं स्मरण आपण केलं पाहिजे. आणि त्यांच्या या जयंतीच्या कार्यक्रमाच्या निमित्तामधून निमित्तामधून आपण त्या ठिकाणी काहीतरी शिकलं पाहिजे, सवरलं पाहिजे, तरच त्यांना या ठिकाणी खरी आदरांजली अर्पण केली असं म्हणता येईल. तर मंडळी, आयोजक मंडळींनी मला या ठिकाणी दोन शब्द बोलायची संधी दिली, जास्त बोललो असेल, परंतु हे विचार तुमच्यापर्यंत पोहोचवावेत ही माझी सुद्धा या ठिकाणी तळमळ होती. आपण सर्वांनी मला ऐकून घेतलं त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो. पुन्हा एकदा या जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो.
धन्यवाद सर.